आज इथं माझा मस्त शेगडीवर चहा बनवण्याचं चालू आहे. गॅस संपलेला, त्यामुळे मी इथं शेगडीवर चहा केला. त्यानंतर इथं मस्त पैकी भाजीच्या तयारीला लागले. अशा प्रकारे मी सगळं मटेरियल कटिंग करून घेतलं. त्यानंतर कढईत तेल टाकलं. साध्या सिंपल पद्धतीत मी आज भाजी बनवत आहे. इथं मस्त भाजी बनवून झाली. त्यानंतर मिस्टरांना जेवायला दिलं अशा प्रकारे. त्यानंतर माझा नेमके आज शुक्रवारचा बाजार पण होता. ते बाजार, त्यामुळे मला सगळ्या वस्तू क्लीन करून इथं कटिंग करून वगैरे फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या. अशा प्रकारे त्यांनी बाजार आणला होता. त्यानंतर मी सगळ्या वस्तू मस्त डब्यात भरून ठेवल्या. तिकडं मस्त माझी भाजी पण शिजत होती आणि त्यात काम पण आवरायचं चालू होतं माझं. इथे मस्त फ्रीजमध्ये कंटेनरमध्ये मस्त माझ्या सगळ्या वस्तू मी ठेवून दिल्या. अशाच प्रकारे माझा छोटासा ब्लॉग होता. नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.